कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मासिक पगारात व पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ. फिटमेंट फॅक्टर वाढीचा थेट फायदा निवृत्तीवेतनधारकांनाही होणार याचा फायदा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली असून याचा थेट लाभ जवळपास एक कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना होणार आहे. नव्या आयोगाच्या शिफारशी एकदा मंजूर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा वाढ अपेक्षित आहे. आठवा वेतन आयोग नेमका कधीपासून लागू होणार? आयोग आपला अंतिम अहवाल दोन हजार पंचवीसच्या शेवटी सरकारकडे सादर करू शकतो. सरकारकडून मान्यता मिळाल्यानंतर नवीन वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अंमलात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पगारात किती टक्के वाढ होऊ शकते? वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात होऊ शकते. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात व पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ मुख्यतः फिटमेंट फॅक्टर या आधारावर ठरणार आहे. यंदा फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो? जरी आयोगाचे अधिकृत गठन झालेले नसले तरी विश्लेषकांचा अंदाज आहे की यंदाचा फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट छेचाळीसच्या दरम्यान असू शकतो. मागील आयोगांचे आकडे पाहता सरकार यामधूनच कोणताही प्रमाण निवडू शकते. या वाढीचा थेट फायदा निवृत्तीवेतनधारकांनाही होणार आहे.